विष्णू चाटेचा मोबाईल शोधण्यासाठी सर्व आरोपींची पुन्हा रिमांड घ्या. चाटेच्या मोबाईलमध्ये मोठे पुरावे असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. पुरावे नष्ट झाल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल देखील उपस्थित केलाय. विष्णू चाटेचा मोबाईल सापडत नसल्याच्या प्रकरणात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र केवळ गुन्हा दाखल करून भागणार नाही, तर त्या मोबाईलमध्ये असलेले पुरावे नष्ट झाल्यास त्याची जबाबदारी पोलीस प्रशासन घेणार का असा सवाल उपस्थित करत धनंजय देशमुख यांनी या मोबाईलच्या शोधासाठी सर्व आरोपींचे पुन्हा एकदा रिमांड घ्या अशी मागणी देखील केली आहे.
विष्णू चाटेवर मोबाईल त्याच्याकडे नाहीये, त्याने टाकून दिलेला आहे, तो पुरावा नष्ट केलेला गुन्हा त्याच्यावर नोंद झालेला आहे. पण त्याच्यावर तो देखील गुन्हा नसता नोंद झाला तरी त्याला फाशी होणारच आहे. म्हणजे त्या गुन्हा नोंदीचा फायदा फारसा या प्रकरणात आम्हाला होणार नाही. म्हणून त्याच्यातले जे गंभीर गुन्हे आहेत, त्याच्यात जे विटनेस आहेत, पुरावे आहेत त्याच्या मोबाईलमध्ये, तो मोबाईलच शोधणं याच्यासाठी मी एक विनंती केलेली आहे आज की स्पेशल ह्या सगळ्या आरोपींचा रिमांड घ्या. 100% हा मोबाईल कुठे आहे, कोणी ठेवला आहे, कसा लपवला, हे बाहेर आल्याशिवाय राहणार नाही.